गौरव आणि त्याचा परिवार पाहून कुणाला विश्वास पण बसणार नाही की त्यांनी कशी परसबाग या ठिकाणी तयार केलेली आहे. कारण हे त्यांचं अतिशय साधं असे अ, झोपडी म्हटलं तरी चालेल असं त्यांचं हे घर आणि या घराच्या शेजारीच उपलब्ध जागेमध्ये त्यांनी तयार केलेली ही सेंद्रिय परसबाग आणि तिचं कंपाऊंड म्हणजेच त्यांचा दररोजचा जो व्यवसाय मच्छीमार, त्या मासेमारीसाठी झिंगे पकडण्यासाठी जी जाळं वापरलं जातं त्या जाळ्याच्या मदतीनं त्यांनी ही सेंद्रिय परसबाग तयार केलेली आहे. नक्कीच आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही ज्या विद्यार्थ्यांना संस्कार देतोय त्याचा कुठंतरी हा रिझल्ट दिसतोय, त्याचा आउटपुट दिसतोय. धन्यवाद गौरव आणि त्याचा संपूर्ण परिवार. गौरव आणि त्याच्या या पूर्ण परिवारानं या ठिकाणी सेंद्रिय परसबाग तयार केलेली आहे. तर तुम्ही सांगा आम्हाला का तुम्ही काय काय लावलंय आता ह्याच्यात?
तर गवार,
गवारीची बघा, गवारीची आपण गवारीची भाजी खातो ना, ती गवार आहे इथं.
गवार ही लाल चुनमुनू, गुलाब, टमॅटो, इथं आंबा, इकडं दुधी भोपळा, मिरची, ही आपली हळद खायची.
हळदीचं झाड पहा. आपण आपण जी कालोनामध्ये हळद खातो किंवा जखम झाल्यानंतर त्याला हळद लावतो, ते हळदीचं झाड पहा तिथे. जसं काय जणू काय ती कर्दळीचं झाड वाटतंय, कर्दळी झाड, तसंच ते हळदी झाड आहे. ही चेरी, चेरी मोठी जी झाड दिसते ना, ही चेरीचं झाड आहे बघा, चेरी. टोमॅटो आहे, चवळी आहे. अशा पद्धतीने त्यांनी खूप सारा भाजीपाला या ठिकाणी केलेला आहे. मिरच्या आहेत, कारलं लावलंय, भोपळा लावलेला आहे,
कारलं लावलंय, वालाच्या शेंगा लावल्यात,
वालाच्या शेंगा, म्हणजे या ठिकाणी बटाटा पण दिसतोय पहा.
बटाटा बी आहे घरी.
हा बटाटा आहे पहा.
बटाटा आहे, जास्वंदाचे झाड आहेत.
म्हणजे आपण ठरवलं तर आपण उपलब्ध जागेमध्ये सेंद्रिय परसबाग तयार करू शकतो आणि या सेंद्रिय परसबागेतूनच भारताची निरोगी सक्षम पिढी घडणार आहे, हे आमच्या मुलांना त्यांच्या परिवाराला पटलेलं आहे. आणि आम्हाला नक्कीच आनंद होतोय की आम्ही हा जो उपक्रम सुरू केलेला आहे सेंद्रिय परसबाग निर्मितीचा, ती घरोघरी सेंद्रिय परसबाग तयार होत आहे आणि आम्ही आमच्या उपक्रमात शंभर टक्के सक्सेस होत आहोत.